की आता ह्या 2 दिवसामध्ये आम्ही सगळ्यांशी बोलतोय, कारण की स्थानिक पातळीवर सगळ्या कार्यकर्त्यांशी, पदाधिकाऱ्यांशी, लोकप्रतिनिधींशी चर्चा करून तो निर्णय घेतला जाईल. तो वरिष्ठ पातळीवर निर्णय होईल आणि त्याची बैठक आता आमची परवा 11 तारखेला आहे. एकदा सगळ्यांचं मत घेतल्यानंतर, सगळ्यांच्या मुलाखती घेतल्यानंतर पक्षश्रेष्ठी जसा निर्णय घेईल त्या अनुषंगाने इथे ठरेल काय करायचं. आपण बघू शकतो की जवळपास प्रत्येक प्रभागामध्ये 4-4, 5-5 नावं होते. नगराध्यक्षासाठी सुद्धा जवळपास 4 ते 5 नावं आलेली आहे. तर जसं मी आधी पण सांगितलं की खूप चांगले नावं पुढे येत आहे की ज्या माध्यमातून आम्हालाही सोपं जाईल की उमेदवार त्या पद्धतीने आम्ही निवडू शकतो आणि गॅरंटेड आम्ही म्हणजे ते निवडून येऊ शकतात. नक्कीच, कारण की जेव्हा आपण निवडणुकीला सामोरं जातो आणि वॉर्डची रचना होते तर तिथलं सगळं सामाजिक पण समीकरण बघितलं जातं आणि सगळ्या समाजाला कसं न्याय देता येईल या अनुषंगाने पण पक्ष प्रयत्न करत असतो. कारण की शेवटी आज कोणी निवडणूक लढतो किंवा कोणी उमेदवार उभा राहतो तो तो एक सामाजिक दृष्टिकोनातनं पण उभा राहतो किंवा सामाजिक काम करायच्या दृष्टिकोनातनं पण उभा राहतो आणि खास करून की तुम्ही ज्या पक्षाच्या माध्यमातून उभे राहता त्या पक्षाची विचारधारा काय आहे. आणि आपण बघितलं असेल की आदरणीय प्रधानमंत्रीजीचं जे विजन आहे की सर्वसामान्य जनतेसाठी आपल्याला काम करायचं आहे, शेवटच्या घटकापर्यंत आपल्याला पोचायचं आहे, तर हा विचार घेऊन भारतीय जनता पार्टीमध्ये कार्यकर्ता म्हणा किंवा जो इच्छुक उमेदवार आहे त्याच विचारधारेवर पुढे सुद्धा काम करेल. बघू शकतात की आता केंद्रामध्ये पण भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, राज्यामध्ये पण आदरणीय देवेंद्रजींच्या माध्यमातून, आमचे दोघं उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून अनेक विकासाची कामं झालेली आहेत. भाजपची इथे महायुतीची सत्ता आहे, तर नक्कीच लोकांना पण तीच अपेक्षा आहे की एका दिशेने चालणारं जर सरकार असेल किंवा सत्ता येत असेल तर नक्कीच त्या शहरामध्ये पण कामं विकासाची ही लवकर होत असतात. आणि जे लोकांना अपेक्षित आहे की सगळ्या योजना केंद्राच्या असतील, राज्याच्या असतील, त्या घराघरापर्यंत पोहोचल्या पाहिजे. एक हाती सत्ता असली तर त्याचा फायदा सर्वसामान्य जनतेला सुद्धा होतो आणि म्हणून मला असं वाटतं की त्याच अनुषंगाने आज लोकांची, चांगले उमेदवारांची पण भारतीय जनता पार्टीकडनं उभी राहायची तयारी आहे आणि त्याच अनुषंगाने आम्ही सगळ्यांचे आज मुलाखती घेतलेल्या आहे. तर पूर्ण विश्वास आहे की सगळ्या नगर परिषदमध्ये, नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचे जास्तीत जास्त उमेदवार आमचे निवडून येतील. बघा, महाराष्ट्रामध्ये आमचा अजेंडा महायुतीचा आहे. जिथे जिथे शक्य आहे तिथे आम्ही युती करतोय, जिथे नाही शक्य तिथे भारतीय जनता पार्टी स्वतः निवडणुकीला सामोरं जात आहे. पण जर सगळं ऑल ओव्हर महाराष्ट्राचं चित्र जर बघितलं तर आज महायुती म्हणूनच आम्ही सगळ्या निवडणुका जिंकू आणि परत स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये पण आमचाच बोलबाला राहील एवढं खात्री आहे मला.
असं मला वाटतं चौदा आहे.
तळोदा. पक्षाच्या माध्यमातून मला इथे नंदुरबार जिल्ह्यासाठी निवडणूक म्हणजे नगर परिषदच्या निवडणुकीसाठी मला प्रभारी करण्यात आलेला आहे आणि माझ्यासोबत विजयभाऊ चौधरी त्यांना एक निवडणूक प्रमुख करण्यात आलेला आहे. इथे माझ्यासोबत गावित साहेब आहे, आपल्या हिनाताई आहे, नगराध्यक्ष आहे. आमच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये कालपासनं आम्ही सगळ्या लोकांचे जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्या मुलाखती घेतल्या. जो आमचा पक्षाचा प्रोटोकॉल आहे, नवापूर असेल, नंदुरबार असेल, आता शहादा साठी आम्ही सगळ्यांनी इथे मुलाखती घेतल्या. आता दुपारून तळोद्यासाठी आम्ही घेणार आहे आणि खूप चांगला रिस्पॉन्स सगळ्या शहरांमध्ये बघायला मिळतोय. खूप चांगले इच्छुक उमेदवार इथे आहे की जे भारतीय जनता पार्टीकडनं निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहे. तर मला अपेक्षा आहे.